<laughs> बसा ना, बसा ना बाई. पाहुणेले पाहुणेले स्टूल दे, नाही तर त्या खोलीत बसा ना जवळ बा. सोफा सोफा घेतला मा पोरायनं. हो, <laughs> किसनानं पाठवला. हो, सोफ्यावर बसू ना बाई. जाय जवळ बाले सोफ्यावर बसू तर ती पंखा बी आहे. हा पंखा म्हणला <laughs> जवळ बा, हा पंखा मुरलीनं आणला कालच, सकवून आणला काल सकवून. हो, मी होती निसतो हवेशीर. हे दारचं जर सकाळ गलीवरलं दिसते. होती काही पंखा नाही तर लागे मुरली पंखा बी घेऊन आला होती. आणि म्हणलं बाई अशी हा पंखा कुठे बी नेता येते म्हणतात आपल्या जुन्या पंख्यासारखा. हो, हा फक्त उच्चा दिसते, आपल्या टेबल फॅन सारखाच आहे.
<laughs> हो बाबा, तुमची तब्येत कशी आहे? ते बसतात.
तब्येतले काय झालं, टन टन आहे माही तब्येत. हे उगासे पोरं लयच भेटरे आहेत मायनीरा. एवढा लयच भेतात. बाप बीमार पडला, बाप बीमार पडला, किसना पळत धावत. पोरीची पेपर सुरू, त्या सुनबाईच्या भावती मग तिला शाळेत नेऊन देणं, ते ट्युशनला नेऊन देणं, काय गोर. हा मुरली बी तसाच. काय नाही झालं मले, उराई पडसा झालता. चालतेच वय बाई. बाई श्रावणी झालं, मामीले सांग ना आलो म्हणून. ती तिकडल्या घरात अशी तिची आई येलाय बाई. हा, मीनाची आई येलाय, भाऊ येलाय, मनोहर येलाय ना. रात्रीच आले, मा भेटीले आले बाई.
बरं बरं, हा ना.
श्रावणी बेटा, आपली बॅग राहिली गाडीतच आहे.
हो बाबा, आणते मी.
राहू दे राहू दे, मामा आला की आणते काढून. राहू दे, काही नेत नाही कोणी. तुम्ही हात पाय धुणं नाही का? चला तिकडे, वहिनी तिकडे आहे वाटते.
हा हो, बसतो ना थोड्या वेळ, तुटतो ना मग. बरं वाटते आता? <laughs> बरंच आहे. <laughs> तुमचं कसं आहे? घरी जा जा, आई बाबाची भेट घ्यायला. हा बाई, असे घरी जाजो. हा. किती झालं का, हिची शाळा झाली का आता? सुट्ट्या लागल्या का बाई तुले व?
नाही आबाजी, 3-4 दिवसाच्या सुट्ट्या आहेत ना, मग दहावीचे क्लासेस सुरू होतात, तर म्हणून मग आम्ही आलो मधात तुमच्या भेटीला.
जवळ आहे ना इकडे. श्रावणी ये इकडे आबाजी जवळ.
ये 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 बाई ये.
हा, आबाजी, दहावीचे पेपर आहेत की नाही? दहावीची शाळा लागते आता, नववीचे पेपर झाले.
हा हा, दहावीत गेली ना तू?
हो, दहावीत गेली बाबा ती. आशीर्वाद द्या तिला, यंदाची दहावी आहे तिची. चांगला अभ्यास कर म्हणून सांगा.
<laughs> हुशार आहे ती, हुशार आहे. करते करते, कर बाई कर.
कर. मार्क घ्यायसाठी अभ्यास नको करू, बुद्धी वाढण्यासाठी अभ्यास कर. हा, मार्क काय कमी असत का जास्त असत, बुद्धी वाढली पाहिजे बाई. शिक्षण त्याच्यासाठी असते. तुला सांगतो मी, हे लोक म्हणत असतील तुले एवढे मार्क आण तेवढे आण, मार्कायचं काही काम नसते. ते काय मार्क भेटून अचा कंदा आला नाही तर काय फायदा. बुद्धी वाढली पाहिजे, बुद्धी, अभ्यास आला पाहिजे आपल्याला, तो कामात पडते पुढे. मार्क काय कमी असो का जास्त. हा, <laughs> ते ट्युशन असतील ना तुले?
हो आपाजी, ट्युशन आहेत ना.
<laughs> पहा अशा याले म्हणतात जीवनाचं शिक्षण. आपण पर्सेंटेजवरच लक्ष देतो, पण त्यांचं म्हणणं आहे अभ्यास करा तो समजून घ्यायसाठी, त्यांना तुमची बुद्धी वाढली पाहिजे. आपण फक्त म्हणतो लेकराले पर्सेंटेज चांगले आले पाहिजे. ही आहे जीवनाची खरी शाळा. नाही डोनेशन ना फी ना कोणताच काहीचाच काही फॉर्म भरून द्यायला लागत. <laughs> पण जीवनानं शिकवलेली शाळेत. श्रावणी ऐक बेटा, आबाजी काय सांगतात ते. अरे आले का?
हा हो मनोहर भाऊ, हे बाबा सांगूनच राहिले की तुम्ही येला म्हणून, मामीजी येलाय. <laughs> बस सध्याच आलो होतो, बाबा संग बोलूनच राहिलो. <laughs>
<laughs> हा मनोहर, हे जावई बुवा आहेत लाईन जावई बुवा, तू ऐकत असशील ना? सांगा खरं. अरे बा किती काय बाईक झाली, बोला भाऊ. <laughs> ओळखत नाही तर काय तर.
बोला तुम्ही, मी वहिनीला सांगून येतो.
हो ते तिकडल्या घरात आहेत बाई चुली जोड.
मला वाटलंच ना. वहिनी चला का स्वयंपाक?
मुरलीचा साया आहे ना, आमच्या मोठ्या सुनबाईचा भाऊ. हो, मग भेटीला आले. हो ओळख तुम्ही त्याले. एकच गोष्ट लय दोन दोन तीन तीन खेप सांगतात आता, थकले आता जरा. म्हातारपण आहे गड्या आता हे. बसा बसा तुम्ही बसा. बाई बाई बाबाले तो स्टूल घे ना, मामासाठी घे, खुर्ची आण तिकडलं.
हो आबाजी.
मुरली हरभरे इकेले गेला. हो येईनच आता, दहीपारूनच गेला. हो का, असं असं, बरं बरं, जात ना जात ना.
इथेच आहे पप्पा खुर्ची, थांबा मी आणते.
ए बेटा श्रावणी राहू दे राहू दे, मी हात पाय धुतो, राहू दे खुर्ची नको आणू.
वहिनी.
होय माय, आला ते आशा आशा बाई इकडे आहो मी.
<laughs> हा बाई बाई, बाई मी ना बाई आशा बाई आल्या या बाई. <laughs> हो मला बाबांनी सांगितलं मामी तुम्ही येला म्हणून. <laughs> काय म्हणते तब्येत? तब्येत काय बाई साधी आहे. बाबाचं कळलं मीनानं सांगलं म्हणून मनोरले म्हटलं चाल बाबा उभ्या उभ्या भेटीले तरी जाऊ.
<laughs> अबा आशा बाई वाटच फोन राहील ती तुमची, येईन असं करून सांगितलं. मग आता फोन आला की नाही मी तर तिथं होती, झाडूनच राहील ती मी, तुम्ही म्हणा अर्ध्या घंट्यात पोहोचतो तर, आणि इकडे आले लागे तुम्ही आले सांगा.
हो 10-15 मिनिटं झाले बसली होती बाबाजवळ तिथंच. म्हटलं वहिनी येले पाय झाले पण द्या ना.
हो देतो ना माय.
माय नाही पाया लागू द्या ना बाई. राहू दे, राहू द्या. काय हो मामीजी आलो नाही तर पाया लागू द्या, मी पायच नाही धुतले, हात पाय काही नाही लागा लागत पाया.
मला राहिलो माय आशा बाई, थांबता थोडा वेळ मग लागतो मी.
तुमचं राहू द्या पाया लागणं उधार, मग व्याजा सगळं घेतो मी. पहिले पाय धुवायला पाणी द्या मागरच्या बाले.
<laughs> दा भाऊ ये ना, पाय धु ना. श्रावणी ये ना बाई.
<laughs> श्रावणी आले काय? बरं झालं बरं झालं, पोरीले आणलं. म्हणलं काल आम्ही आलो ना आशा बाई, तर नातीची याद काढली सांगत, दहावीत जाते मग माई नात. हो ना मामी, हा बा कृष्णाच्या पोरीची आठवण काढणं चालू आहे. पिंकी तर बरं त्याच्या जवळच असते. मा पोरीची आठवण काढणं चालू आहे. हो, सतुबाईच्या लेकराच्या लेकरं किती मोठे झाले, किती बाजीन द्यायची लेकरं, तिची बी आठवण येऊन राहिल्या. आता आठवते त्याला एक एक. म्हणून मी म्हटलं आता श्रावणीला 2-3 दिवस सुट्टी आहे, म्हटलं तेवढ्या चलाच त्याला की येईन ठरवलंच. मग श्रावणीला आणलं सगळं, म्हटलं तेवढीच भेट होते. आपले कामं काय चालूच राहतात, एका कधी सरतात काय नाही व माय, भेटगोट महत्वाची. आता पण लय थकले बाबा. हो ना, थकल्यासारखे वाटून राहिले. तुमची तब्येत चांगली आहे मामाची? चांगली आहे माय. आता असंच आहे त्याचं, घडीत कसं तर घडीत कसं.
आशा बाई तुम्ही धुना हात पाय ना, मस्त थंडगार पाणी आहे.
वहिनी मी आंघोळच करतो थोड्या वेळानं, म्हणजे मला ऊन लागल्यासारखंच ऊन राहिलं. मला ना वहिनी ते तुम्ही दरायती लावता की नाही ते लावून द्या बरं, मला ऊनच लागलं.
बरं हे बा आता मग हात पाय धुवा, नाही तर मग अंगच धुवा सारखं काही नाही होत. हा आता घंटाभर थांबता पाय होते तर अजून संध्याकाळ या संध्याकाळ होऊ द्या. आणि थंड्या पाण्यात पाय ठेवले ना आशा बाई की ऊन उतरते. आणि जरा ती लावून देतो मी तुम्हाला, साखर पाणी करतो मी तुमच्यासाठी. थांबा, साखर पाणी पेले की जरा बरं वाटेल तुम्हाला.
हा बाई, थंड्या पाण्यात पाय ठेवले की नाही ऊन उतरते. हो ना मामी, तरी थांबलो नाही बरं जास्त कुठं आपण. एसी लावला गाडीत आणि हे थोड्या वेळ उतरलं की ते थोडासा उन्हाचा फरक होते. मला तसे ना ऊन लवकर लागते मामी, म्हणजे ऊन सहनच होत नाही खरं तर, पटकनच ऊन लागते. घरी घरा कधी कधी तुम्हाला घरातही ऊन लागते. हो ना, माय लय जणाले ऊन सहन नाही होत. हो, उन्हाळा लागतात, जड जड होते, बोलायचं उन्हाळा जीवार येते मला. मग आमच्या इकडे की नाही बाई डावना घेतात बाई, जत्रे गित्रेत भेटते तो डावना ऐकत. मग डावनाचं पाणी पेलं की नाही की ऊन तो कसं असं उतरते बाई, मे महिन्यातलं ऊन उतरते.
<laughs> अ मा ते डवना राहू दे, हे कर साखर पाणी कर. आता कुठे डवना भेटणार आहे तुले वक्तावर, जा साखर पाणी कर. अशा बाई पाहुणे साखर पाणी घेतील का? सरबत लिंबू लिंबू आहे ना, लिंबाचं सरबत का चहा ठेवू पाहुणे?
ते चहा घेता का साखर पाणी घेता सरबत घेता लिंबाचं? आ बर,
सरबतच करा ते.
सरबतच करा ते.
अशा बाई म्हणणं पाहुणे आंघोळ करतील तर करू द्या ना. हा बरं ऊन उतरते, श्रावणीले करायला लावा. हा पाहुणे करायला लावा ना आंघोळ, जा ना मग द्या ना पाणी. टावेल तुम्ही नवा टावेल काढतो.
ते करणारी नाहीत. अ करता का आंघोळ? ते थांबतही नाहीत, करत नाहीत ते. मीच करतो बाई. वहिनी या राजभातला घेतलं चालते ना पाणी?
हा थांबा ना, मी देतो ना माय.
नाही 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 नाही, घेतो मी पाणी आंघोळीले, तुम्ही करा. तेले दिलं ना तुम्ही फक्त, बस झालं. मी घेतो मला. तुम्ही हे करा, उडदाचं वरण टाका. हा उडदाचं वरण भाकरी, बाकी नका करू काही ते. उडदाचं वरण भाकरी करा. नाही हो माय, <laughs> राहू द्या राहू द्या. मनोहर भाऊ येलाय, आई येलाय, माय घरातच नव्हतं आपलं समजले नाही माय. तुमच्या हिशोबानं करायचं ते करा तुम्ही.
मग काय होऊन राहिलं ते का पाहुणे नाही का कुठे ते नाही तेच करतो. <laughs> मला वाटलंच तुम्ही उडदाचं वरण भाकरीच म्हणसान म्हणून. <laughs> पण मला माय टाकून ठेवा, साजरं नाही लागत. आता टाकतो मग वरण.
अहो वहिनी राहू द्या ना, मनोहर भाऊ येलाय, आई येलाय, काही करत असेल तर करा ना तुम्ही.
नाही नाही काही नाही. आई उडदाची डाळ टाक. <laughs> अशा वैले ना अशा घरच्या पाहुणे माहाची उडदाची डाळ लय आवडते, आल्या परत करायला लावतात. संध्याकाळी मुक्काम असले की आमच्या घरी उडदाचं वरण आणि भाकरीच असतात.
बरं माय, दे ना मग काढून, मी टाकतो. जवळ माणसाला साजरं लागते का मी ना आल्या आल्या उडदाच वरण भाकरी. आ मामीजी, जवायची इच्छा तेच आहे, त्याला उडदाचं वरण भाकरीच पाहिजात. हिरव्या मिरच्या असतील ना वहिनी, ठेचा कर जा मग.
हो हो आहे हो आई, तिला आवडते.
बरं माय, मग दे ना माय मग डाय काढून. बाई अशी मी आता येऊन गेली, 8 दिवस नसतील झाले. <laughs> हो सांगत मले भाऊ सांगेन, बाबाई म्हणत आलती म्हणत बाई, पण तरी बाबाचीच इच्छा होती, बोलाव सतुबाईले, बोलाव सतुबाईले, भेट होते राहते दोघी बहिणी, म्हणून आला भाऊ मग चकवून. <laughs> हा जी, बाबाले वाटते आला दोघी बहिणी सारख्या सारख्या तर राहता. <laughs> बाई मग पाहुणे पाहुणे नाही ना आले बाई. आ मामीजी, पाहुणे ना घर नाही सुटत. नाही खरंच ना, घर सुटतच नाही त्याच्याच्यानं. <laughs> नाही ना माय, पण कसा घरात जीव आहे. आता सांगा काही काम होतं का, म्हणलं चला बस जाऊन येऊ. आता बा मले ना धावपळी करून संध्याकाळी घरी जायला लागते, नाही तर आले असते संग तर राहिले असते मी बी रातभर, पण असे करतात येतच नाहीत बाई, सरमच लागते माहिती आहे, काय सरम लागते काय सांगा माय बाई. अहो तसेच म्हणतात, पाहिजे मागून येतात की नाही संध्याकाळी बाई. अहो हमेशाच करतात बापू तसं. <laughs> येत नाही येत नाही मग लागे बातच येतात लागे. गाव जवळ आहे ना मामी, बातच येत आहे ते. पण ते कसं आहे, पैदल बाहेर जाते ना, म्हणून आता गाडीत आले असते तर बरं झालं असतं, पण ऐकतच नाहीत. हा तसेच करतात. बरं का बा, तू किती दिवस राहतो माय? काही नाही हो बाई, राहतो की तर कायच हो बाई. आता आता दुपारची जातो मी मा घरी, सासू सासऱ्याची भेट गीट घेणं हे ते, अन पाहतो मग संध्याकाळचं येईन इकडे, नाही तर मग बाई उद्या सकाळी येईन अन दुपारची चालली जाईन मग 9-10 वाजता जशी मग डायरेक्ट पुण्याले. जास्त दिवस सुट्ट्याच नाहीत ना, श्रावणीची शाळा आहे ना, ट्युशन आहे, पण हे बाबाच्या भेटीसाठी आली. हो का मग? अम्मा हे मीना काय करून राहिली, काय करून राहिली हो मीना, ये ना.
हा हो हो सतुबाई बस आली ना, आलू ठेवले हो माय उकळायले, आली आली.
त्याचं काही सरत नाही. <laughs> हो ना माय, तिचा दिवसभर चालू राहते बाई ते गाडीच्या बलकस असतो, धंदाच वाढला बाई एक.
नाही मामा, काही धंदा गिंदा नाही वाढला गेला, अन कामात काम होतात नाही, मला काही नाही वाटत त्याचं. बस आली बात आली.
हो पण वहिनी तुम्हाला सांगतो, 8 दिवस तुम्हाला काढाच लागतात, मला घरी याच लागते. तुमची गाडी राहिली चालते, बंद कर 8 दिवसासाठी गाडी, काही होत नाही, ननदच्या घरी जावं लागते. तू ये जवळ असं तू बाई पाहुणे तू काय आता आमचं काय मच होतो माय, राहू दे, हे पाय बाबाले येईलेच नाही. हा मी येईन काही मा खायलेच मच होतो म्हणतात. काही नाही, तू काही तू येतो माय तू आता बस कृष्णा येईन ना घरी घेऊन. हा कृष्णाच्या गाडी सगळेजण चालले जा. हा 4-5 दिवस माघ राहा जा, 4-5 दिवस कृष्णाच्या घरी राहा जा, जसं झालं तसं. हा पुन्हा पाहायला भेटते, मुंबई पाहायला भेटते. तुम्ही ये जा म्हटलं मामीजी. आ बाबा या ना माघरी, तसा काय योग येते. माय मी येईन ना माय तुमच्या पोरीच्या लग्नात. बापा बापा बापा, मा पोरीच्या लग्नात <laughs> लय टाइम आहे अजून. <laughs> नाही नाही, हे पा वहिनी ये ना इकडे, या वहिनीचं तर बाई होतच नाही, या बरं इकडे 2 मिनिटं.
हो, सांगा माय. ओ my बाई, आलू उकळू घातले ना, पाचच 3 वाजतात मग अशा बाई आमची गडीची घाई होते.
हो ना, पण मी म्हटलं हे पा माघरचा फोन आला की आईली बी आणजा तुमच्या संग.
ओ my, आईले का?
नाही हो बाई, अशा बाई हे पा नाही मी काही हो नाही म्हणत, मी येईन ना पुढे आजकाल येईन काही. हा या बारी ना तुम्ही तुमच्या भाव जाईले बहिणलेच ना. मग काय होऊन राहिलं माय बाई, त्या येतील का तुम्हाला गाडीत जागा नाही का? का मा घरात जागा नाही? ये जा ना. हा तुम्हाला बी दिसते पुन्हा.
<laughs> माझं जमीन का का हो मा?
<laughs> ते तर म्हटलं मी येत जाईन ना मी पुढे आजकाल. जाच लागते योग येते नातेवाईक म्हटलं, सोयऱ्याचं घर म्हटलं तर जाच लागते. आता या बारीनं तुम्ही जा जा समजायचं ना. मग काय स्पेशल सांगता मा घरी तुम्ही? मनोहर भाऊले सांगा लागेल मग स्पेशल या म्हणून. त्या सुषमा बाईले घेऊन या म्हणून लागेल. हा हो <laughs> हो माय बाई, माय सून तर कुठे येते माय. माय सुनीला हिंडायलाच काय पाहिजे, ती कुठे जाते, तिला हिंडायचा भल्ला हरी काय. नातू गी तू मजेत आहेत मामी? हो मजेत आहेत. माय नातू भल्ला साजरा आहे. नात आहे, नात लाईनी आहे, नातू मोठा आहे, तुम्ही तर पाहिले जी. हो हो म्हणून ते विचारत राहिली, पाहिले मी दोन्ही पाहिले लेकरं मनोहरचे.
बरं आशा बाई, तुम्ही धुना माय हात पाय, अजून पाहुणे म्हणतील चला चला, घरून जाऊन येतो म्हणता ना.
हा हो ना, हात पाय काय हो आता कधी काय गाडीत बसून जाणं, डायरेक्ट घरात उतरणं. जा तुम्ही असेच, काही नाही वाटत मला. पाहिजे श्रावणी काय माहिती येते का तो, तिला म्हण लागेल चल म्हणून. कसं मग तिकडे मग आतीच्या आजी आबाजी नांदा लावतात मग, श्रावणी आली का, श्रावणी आली का, कुठे गेली ते?
ओ ते पिंकी सोबत जायला हो. ते कृष्णाच्या घरी गेले असतील, कुठे जात नाही दुसरी इकडे, कृष्णाच्याच घरी असतील.
हो बाई, तिला आवाज देतो ना मग, नाही तर ती पोरगी येणार नाही, तिच्या पप्पाला वाटीन आली नाही, आली नाही, माई बाबाची भेट नाही झाली. आणि तशी ना तिच्या आबाजी आजी नांदा लावतात मग आली नाही की त्याला वाटते ना हो मामीजी नात आली पाहिजे. <laughs> हो माय समजायचं सारखंच, नाही तर काय तर ते आजी आबाजीला वाटत असेल नात या. <laughs> नाही तर काय माय, नाही नाही न्या ना संग भेट होते. हो मी आवाज देतो तिले.
राहू द्या ना, नाही तर आशा बाई मी देतो ना आवाज.
नाही नाही करा तुम्ही, करा तुमचं, मी देतो आवाज तिले. अन्न व पुरी अन्न ती काही अशी निशा टुशाचं तर काही चटण्या गिटण्या वाटल्या का त्याला? द्या ना, नाही तर मी वाटतो मिक्सरातून फिरवतो.
नाही ना मा, आमची पाट्यावर वाटेल चटणी आहे ना स्पेशल, पाट्यावरच वाटा लागते. ते चिचीची तरी काढतो मी मिक्सरातून, ते हिरवी चटणी तर पाट्यावरच वाटा लागते. ते पाट्यावर वाटेलच फेमस झालं ना, लोकांना तेच आवडले चव. मग आता तुमचा भाऊ म्हणते बदलू नको, राहू दे, तेच कर, तसंच कर, गिऱ्हाईक तुटलं नाही पाहिजे.
बाई मी तिला आलूचे फत्रे गित्रे काढू लागतो. नाही तर बाई मी ना अन्न बाई होतीच हो, ती बसल्या बसल्या बाई संग बोलणं होते आणि आलूचे फत्रे निघतात. तू तर दुसरं कर माय काही.
अहो अजून उकडलेच नाहीत, सध्याच तर टाकले, बस काही नाही अजून.